Hello guys, welcome to my mini vlog. Part 1 मध्ये पाहिलं आपण बैलपोळा आणि आता आपल्याला बनवायचा आहे बडगा. बडगा बनवायची सुरुवात होती एक कप चाय आणि दोन बिस्कुट पासून. हे मुलं कापत आहेत कांदा मिरच्या. आता तुम्ही म्हणाल, कांदा मिरच्या काऊन कापत आहेत, बडगा बनवायचा आहे तर? आपल्याला बनवणे आहे मसाला भात. त्याच्यानंतर चालू झाला आपला बडगा बनवण्याचं काम स्टार्ट. बडगा बनवणे होता आपल्याला बास आणि तणीस पासून आणि दुसऱ्या साईडला मसाला भात पण बनवणे चालू झाला.
अभी मजा आएगा ना भिडू.
आणि आचारी पण कोण होते बघा ना, मुंबई पोलीस प्रणय भाऊ फुलबांधे. आणि सोबत मदत करासाठी महेश भाऊ आणि विक्की भाऊ. आणि हे आहेत आपल्या ग्रुपमधले कॉमेडी मॅन. आणि हा भाऊ म्हणते, व्लॉगमध्ये नाही आलो तेव्हा पाय म्हणते. आणि बडगा बघा ना, आपला लगभग तयार झालाच होता. बडगा पाहिल्यावर असं वाटलं, बडगा बनवला काय ना पुरं पोस्टमॉर्टम केला, काही समजत नाही होता. त्याच्यानंतर आली मसाला भात खायची पाळी. फायनली मसाला भातची ओपनिंग झाली आहे. आणि पहा ना, मसाला भात खावासाठी लाईन किती लंबी लागली, तर लंबीच लंबी.
अपने घर जाना है.
आणि मसाला भात एवढा चांगला बनला होता की काही सांगाच नको. तुम्ही पण या मसाला भात खावासाठी. मसाला भात खाऊन झाल्यावर पाळी आली चाय पियाची. गरमागरम चाय आणि रात्रीचे वाजले 3.
The next day.
सकाळ सकाळी मारबत आणला आम्ही नागठाण्यावर खिदाळासाठी.
पिळा पिळा राई रो ढेकून मोमचा घेऊन जा गे मारबत.
No, no, no.
तर फायनली आमचा बडगा तयार झाला. बडगा कसा बनला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा आहे आमच्या गावचं शंकराचं मंदिर. इथे गावातील सर्व मारबती जमा होऊन गावभर फिरणार आहेत. तुम्हाला पण ही रॅली बघायची असेल तर पार्ट 3 साठी वाट बघा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.